loksabha निवडणुकीचा निकाल मंगळवारी लागणार आहे. त्याच्या पूर्वसंध्येला kolhapur शहर व महामार्गावर अभिनंदनाचे फलक झळकले आहेत. कागल भाजपच्या वतीने महामार्गावर लावलेल्या एका फलकावर थेट पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या अभिनंदनाचे बॅनर लागले आहेत. तर शहरातील मंगळवार पेठ परिसरात काँग्रेसचे उमेदवार श्रीमंत शाहू छत्रपती महाराज यांच्या अभिनंदनाचा फलक झळकला आहे. भाजपच्या भल्या मोठ्या बॅनरवर महायुतीचे उमेदवार sanjay mandlik यांचा फोटो नाही, तर उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, खासदार धनंजय महाडिक, राजे समरजितसिंह घाटगे यांना स्थान देण्यात आले. या बॅनरमुळे kolhapur भाजपचा खासदार संजय मंडलिकांवर भरोसा नाय का, अशी चर्चा सुरू झाली आहे. निकालाच्या पूर्वसंध्येलाच kolhapur कागल महामार्गावर भाजप कार्यकर्त्यांनी भला मोठा फलक लावला आहे. त्यावर सलग तिसऱ्यांदा पंतप्रधानपदी निवड होत असल्याबद्दल नरेंद्र मोदी यांचे अभिनंदन असा मजकूर लिहिण्यात आला आहे. पण यावर महायुतीत सहभागी अन्य नेत्यांचे फोटो नाहीत, तर उमेदवार मंडलिकांबाबत कुठेही फलक लागलेले नाहीत.
यावर तुम्हाला काय वाटते comment बॉक्समध्ये लिहा. चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जगात भारी कोल्हापुरी.